महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, आज यांच्या सन्मानासाठी आपण इथे मोठी संख्यामध्ये ते उपस्थित झालेले आहे. असे आपले माझे सर्वांचे सन्माननीय नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि ज्यांना हा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने घडवून आणलेला आहे, असे आपले सर्वांचे लाडके माननीय श्री प्रवीण दरेकरजी, आशिष शेलारजी, दीपक केसरकरजी, आपले अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, बाला नांदगावकरजी, सन्मानित मंच. मी माझ्या भाषण जास्त वेळ 3 मिनिट माझ्याकडे आहे, जास्त बोलणार नाही आहे, पण त्यापूर्वी ते तुमच्या मनामध्ये आपण एकत्र होऊन एक वेळा देवेंद्रजी आप आगे बढ़ो, देवेंद्रजी आप आगे बढ़ो, धन्यवाद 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 धन्यवाद. आपल्या सर्वांनी देवेंद्रजीच्या भाषण ऐकायचे आहे, पण आपण सर्व इथे देवेंद्रजीचे अभिनंदनसाठी धन्यवाद देण्यासाठी एकत्र आलेले आहे. हा सर्व जे काही घडून आलेलं आहे ते आपले प्रवीण दरेकरजीने प्रयत्नातून जाणलेलं आहे. मी 5 वर्षापासून पाहत आहे. मी भगवान रामचे हनुमान कसे होते मी पाहिले नाही, पण देवेंद्रजीचे हनुमान कसे आहे तो ते प्रवीण दरेकरजी आहे. 5 वर्षापासून सत्ता असो की नसो, जिथे देवेंद्रजीने सांगितलं गरज पडली तिथे सर्वात जास्त इथे तिथे जायच्या ते काम माननीय प्रवीण दरेकरजीने केला. आणि आता असा भाऊ देवेंद्रजीने लाभलेला आहे आणि असा भाऊ आम्हाला पण लाभलेला आहे. देवेंद्रजी, प्रवीण दरेकरजीचा सर्व हा मोठा परिवार आहे, हे सर्व प्रवीण दरेकरजीच्या मुळे इथे आलेले आहे. आणि देवेंद्रजी, आपण समजू शकता की यामध्ये राजनीतिक कार्यकर्ता फार कमी आहे. ते सर्व हाऊसिंग सोसायटीचे लोक आहे ज्यांचे तुमच्या मुले समस्या निराकरण झाला, म्हणजे मनापासून तुम्हाला धन्यवाद देण्यासाठी इथे आला आहे. पण तरी पण एक दक्षिण मुंबई, मध्य दक्षिण मुंबई, मुंबई शहरामध्ये साठी 4-5 छोटी छोटी मागणी आहे, मी आपल्या समोर रजू करतो आणि थांबतो. एक सर्वांच्या म्हणणं आहे की ते SRA जुनी इमारती जे विकासक लोकल ते रहिवासी होते त्याने काढले, ते घरामध्ये ते प्लॉट रिकामी करून घेतला, 1-2 वर्षा भाडा दिला, आता भाडा देत नाही. ते सर्व थकीत भाडा आता पूर्वी म्हाडाने भरावा आणि नंतर ज्यावेळी तुम्ही ते डेव्हलपमेंटसाठी कोणी पुढे येईल त्यावेळी ते रेव्हेन्यू म्हणून ते वसूल करावा, पण जे लोक घर सोडून गेले त्याने भाडाची व्यवस्था सरकारने करावी. आणि त्याशिवाय मुंबईमध्ये 40,000 इमारती अशी आहे ज्यांचे ओसी नाही आहे, पण ओसी नाही आहे म्हणून त्याने वॉटर टॅक्स, हाऊस टॅक्स सर्व जास्ती भरावा लागता. मी आपला रिक्वेस्ट करतो की आपण एक एमएनएसटी स्कीमचा प्रयोजन करावा आणि ते एमएनएसटी स्कीम मध्ये ते 40,000 हाऊसिंग ते ज्यानेकडे ओसी नाही आहे त्याने ओसी एक वेळा देऊन टाका. आपण इथे चांगले काम केलं आहे, अजून 2-3 काम केलं तर आम्हाला सर्वांचा आनंद होईल. ते जे एक NTC, LIC, BPT या जगे सेंट्रल गव्हर्नमेंटची जगेमध्ये ते म्हाडाचे कानून, महाराष्ट्र सरकारचे कानून मानत नाही. मला आपण एक पूर्वी एक मिटिंग घेतली होती आणि त्यासाठी एक GR काढून महाराष्ट्रामध्ये जे काही जमीन आहे, महाराष्ट्रामध्ये जे काही रहिवासी आहे, त्याने म्हाडाचे आणि महाराष्ट्राच्या सर्व कानूनाचा लाभ मिळावा अशी आपण एक आदेश करावा अशी पण मी विनंती करतो. आणि एक परत एक विनंती आहे की जे आपले जुनी इमारती आहे, पंतप्रधान योजना दी PMGPची फार जुनी इमारत या भागामध्ये आहे, त्यासाठी एक 100 करोडचा स्पेशल फंड आपण लगेच सँक्शन करावा. इथे आपले लाडके गृहमंत्री अतुल सावेजी आहे, अतुल सावेजींना आपण आदेश करावा. ते आपले जे एकतर्फे आपल्याकडे दरेकरजी बसले आहे ते आपले आदेश मानता आणि तिथे राहुल नार्वेकरजी आहे आणि अतुल सावेजी आहे, सर्वजण इथे आपल्या आदेशची वाट पाहत आहे. आपण ते याबद्दल योग्य निर्णय करावा. मी मनापासून मुंबईकरांतर्फे आपला धन्यवाद देतो, आभार देतो, अभिनंदन मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.